पूर्वीच्या काळी सामान्य लोकांनाच नव्हे तर राजे महाराजांना देखील वर्णभेदाचा सामना करावा लागला होता. अगदी बाजीराव पेशव्यांना देखील पोर्तुगीजांनी निग्रो म्हणून हिनवले होते. तसं गोरा रंग हा श्रेष्ठ रंग ही भावना भारतावर राज्य करणाऱ्या युरोपियन सत्तांनी आपल्या मनात रुजवली आहे. व्यापारी म्हणून आलेले आणि राज्यकर्ते बनलेले इंग्रज, डच, पोर्तुगीज यांनी अठराव्या शतकापर्यंत आपले पाय हिंदुस्थानात रोवायला सुरुवात केली. तसेच पश्चिम किनारपट्टीवर पोर्तुगीजांचे वर्चस्व वाढवायला लागले. तेव्हा त्या फिरंग्यांचा मनसुबा ओळखून छत्रपती शिवाजी महाराजांनी आरमाराची स्थापना केली व त्यांच्यावर चांगलाच वचक बसवला. पुढे औरंगजेब दक्षिणेत उतरला. त्याच्याशी लढाईच्या धामधुमीत आणि शंभूराजांच्या मृत्यूनंतर मराठ्यांचे पोर्तुगीजांकडे काहीसे दुर्लक्ष झाले. त्यातच त्यातच त्यांची ताकद वाढली. सतराशे तीसच्या दशकात मराठा साम्राज्याची धुरा पहिले बाजीराव पेशवे यांच्याकडे आली. ते राज्यकारभारात पारंगत तर होतेच, तसेच ते महापराक्रमी देखील होते. छत्रपती शाहूंनी चाणक्य पेशव्यांवर कमी वयातच खूप मोठी जबाबदारी सोपवली. त्यांनी ती व्यवस्थित पार पाडली. निजामापासून ते उत्तरेतील मोघलांपर्यंत त्यांनी मराठा साम्राज्याचे वर्चस्व प्रस्थापित केले. बाजीराव पेशवे हे अजिंक्य योद्धा होते. त्यांना युद्धातून हरवणे त्या काळी कोणत्याही परकीय शक्तीला शक्य नव्हते. मराठा साम्राज्याच्या जवळच असलेले वसई, मुंबई आणि गोवा येथे पोर्तुगीजांची सत्ता होती. ते पोर्तुगीज अन्यायी राज्यकर्ते होते. तेथील प्रजेला ते अन्यायाने आपला धर्म स्वीकारायला सांगत होते व इतर धर्मियांच्या रूढी परंपरावर बंदी आणण्यास सांगत असे. अत्याचार त्यांच्या राजवटीत चालत असे. बाजीरावांपर्यंत या तक्रारी जात होत्या. त्यांनी पिलाजीराव जाधव व कृष्णाजी महादेव या दोघांना तिकडे पाठवले. त्यांनी कंबो येथे त्यांचा पराभव केला. त्यावेळी पोर्तुगीजांनी मराठ्यांकडे मैत्रीचा हात पुढे केला. त्या तहानंतर दोन्ही सत्ता काही काळ शांत होत्या, परंतु सतराशे सदोतीस नंतर परत संघर्षाला प्रारंभ झाला. याला कारणीभूत ठरला पोर्तुगीजचा नवा गव्हर्नर सॅडमुनल. तो आक्रमक वृत्तीचा होता. त्याने मराठ्यांविरुद्ध आक्रमक भूमिका घेतली होती. यातूनच त्याने ठाण्यामध्ये नवीन किल्ला उभारण्यास सुरुवात केली. तेव्हा पोर्तुगीजांशी सलोखा ठेवून व्यापार वाढवण्याच्या दृष्टीने बाजीरावांनी साष्टी येथे वखार उभारण्याची परवानगी मागितली. सतराशे बत्तीसमध्ये झालेल्या तहानुसार मराठ्यांना वखार उभारून देणे हे पोर्तुगीजांना बंधनकारक होते. त्यावेळच्या गव्हर्नरने तशी परवानगीही दिली होती, परंतु वखारीची जागा निवडण्याची जबाबदारी साष्टीच्या सेनापतीची होती. पण तो नेमका त्यावेळी पोर्तुगीजला होता.
आणि हे काम तेव्हाचा गव्हर्नरचा पुतण्या लुई बेटल्लो याच्याकडे आले. हा लुई बेटल्लो खूप रागीट स्वभावाचा होता. मराठ्यांच्या प्रती त्याच्या मनात द्वेषाची भावना होती. परवानगी घेण्यासाठी गोवा दरबारात आलेल्या व्यंकोजी जोशी या वकिलांना त्या वकिलांचा त्याने अपमान केला. तहाचा करार भंग करून परवानगी तर नाकारलीच, वरून बाजीराव पेशव्यांना संबोधून निग्रो अशी शिवी दिली. हा सगळा वृत्तांत बाजीराव पेशव्यांपर्यंत पोहोचवण्यात आला. पोर्तुगीजांचे वागणे पाहून बाजीराव पेशवे संतप्त झाले. हा फक्त त्यांचा वैयक्तिक नाही तर संपूर्ण मराठा साम्राज्याचा अपमान होता. तेव्हा पोर्तुगीजांना अद्दल घडवण्यासाठी पेशव्यांनी एक योजना आखली. अतिशय गुप्तपणे या हल्ल्याची योजना आखण्यात आली. त्याच दरम्यान पुण्यात भवानी मातेच्या उत्सवाची तयारी सुरू होती, त्यामुळे कोणालाही त्याची शंका आली नाही. शंकरजी पंत यांची सेनापती म्हणून तर वसईच्या स्वारीचा प्रमुख गंगाजी नाईक तर साष्टीच्या स्वारीचा प्रमुख खंडोजी मानकर यांची नेमणूक करण्यात आली. स्वतः बाजीराव पेशवे त्यावेळी उत्तरेतील मोहिमेवर असल्याने पोर्तुगीजांवर हल्ला करण्याची जबाबदारी चिमाजी अप्पा यांच्यावर आली. सहा एप्रिल सतराशे सदोतीस रोजी मराठ्यांनी ठाण्याच्या किल्ल्यावर हल्ला चढवला. पोर्तुगीजांनी तीव्र लढा देण्याचा त्यावेळी प्रयत्न केला, पण त्यात त्यांना अपयश आले. पुढे चिमाजी अप्पांनी साष्टी, धारावी, अर्नाळा हे ठिकाणे जिंकली. शेवटी वसईच्या किल्ल्यावर हल्ला चढवला. हा किल्ला मात्र पोर्तुगीजांनी शेवटपर्यंत लढवला. अनेक दिवसांनी वेढ्यानंतर अनेक दिवसांच्या वेढ्यानंतर चिमाजी आप्पा स्वतः युद्धात उतरले. मानोजी शि आगरे, मल्हारराव होळकर, राणोजी शिंदे यांच्या मदतीने वसईचा किल्ला मराठ्यांच्या ताब्यात आला. त्याचवेळी इचलकरंजीचे व्यंकोजी घोरपडे यांनी गोव्यात खोलवर चढाई करून पोर्तुगीजांना नामोहरम केले. मराठ्यांच्या पेशव्यांना निग्रो म्हणण्याची एक छोटीशी चूक पोर्तुगीजांनी पोर्तुगीजांनी केली आणि ती त्यांना खूपच महागात पडली. यातूनच बाजीराव पेशव्यांनी पोर्तुगीजांना राजशिष्टाचाराचा चांगलाच धडा शिकवला होता. धन्यवाद.